श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. अध्याय-26. विक्रम व भर्तरी. कमठ पत्नीसह व गाढवाला आणि सत्यवतीला घेऊन अवंती नगरात एका लहानशा घरात राहू लागले. एकदा सत्यवती म्हणाली, सासरेबुवा, एक विचारू का? माझे पती माझ्याकडे लक्ष का देत नाहीत? मनुष्यवाणीने का बोलत नाहीत? कमठाने हे तिचे बोलणे ऐकून घेतले व आपल्याजवळ असणाऱ्या गाढवाला त्यांनी तिचे बोलणे सांगितले. तेव्हा तो म्हणाला, मी जेव्हा समागमास योग्य होईल तेव्हा गंधर्व रूपाने येऊन तिची इच्छा पूर्ण करीन. कमठाला आश्चर्य वाटले, पण त्याने काही कालाने पत्नीकडून ही माहिती सत्यवतीला सांगितली. त्या रात्री सुलोचन गंधर्वाने कमठाला व त्याची पत्नी आणि सत्यवती यांना आपले मूल स्वरूप दाखविले. खोलीत सर्वत्र प्रकाश पडला. त्या गंधर्वाचे सौंदर्य पाहून सर्वजण चकित व आनंदित झाले. मग सत्यवतीचा त्याने स्वीकार केला. गांधर्व विधीने त्यांचा विवाह झाला. पुढे सुलोचन म्हणाला, माझ्यापासून सत्यवतीला पुत्र होईल, तो मोठा शककर्ता राजा होईल. विक्रमादित्य असे त्याचे नाव ठेवा. पुत्र जन्म झाला की मी स्वर्गात परत जाईन. आणि त्याने सांगितले त्याप्रमाणे पुत्र झाल्यावर सुलोचनाला स्वर्गात नेण्यासाठी विमान आले. पती सोडून चालला म्हणून सत्यवती रडू लागली. तेव्हा तो म्हणाला, मी जरी स्वर्गात गेलो तरी तुझा आणि माझा संबंध तुटणार नाही. तू जेव्हाही माझी आठवण काढशील तेव्हा मी पृथ्वीवर परत येईन व तुझी भेट घेईन. तू फक्त मला जेव्हा केव्हा बोलवशील तेव्हा मी तुझ्यासमोर उपस्थित राहीन, असे सांत्वन करून तो स्वर्गात निघून गेला. अशा प्रकारे सुलोचन गंधर्वाला शापापासून मुक्ती मिळाली. गाढव म्हणून जन्म घेतलेल्या सुलोचन गंधर्वाची शापमुक्ती झाली. परंतु विक्रमादित्यासारखा चक्रवर्ती राजा त्याच्या शापामुळेच जन्माला आला. सत्यवतीच्या लाडात व कमत पत्नीच्या मायेत विक्रम लहानाचा मोठा होऊ लागला. तो मुळात हुशार होता. त्यामुळे त्याला अल्पवयात अनेक विद्या येऊ लागल्या. राजसेवकांच्या ओळखीतून विक्रमाला राज्यसेवेत काम मिळाले. तो तरुणच होता. जकात वसुलीचे काम मिळू लागले. जकात चौकीवर तेथील नोकरांना तो मदत करी. सुंदर, शुद्ध, उमद्या स्वभावामुळे तो सर्वांचा आवडता झाला. एकदा काय झाले, ज्या व्यापाऱ्यांच्या गटाने भर्तरीला अरण्यातून आपल्याबरोबर आणले होते ते व्यापारी नगरवेशीजवळ आले. भर्तरीने वाटेत अद्भुत कामगिरी केली होती. तिची चर्चा व्यापारी आपसात करीत होते. व्यापाऱ्यांच्या टोळीवर चोरांची धाड येणार आहे हे कोल्ह्यांच्या ओरडण्यावरून भर्तरीला समजले व चोरांपासून सावध करण्यासाठी त्यांनी व्यापाऱ्यांना कोल्ह्याने काय सांगितले ते सविस्तर सांगून त्यांना सावध केले. त्यामुळे व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान टळले. चोरीला जाणाऱ्या मालापासून ते सावध झाले व त्यांचे सर्व द्रव्य व सामान वाचले. दुसरे असे की चित्रमा नावाचा गंधर्व राक्षस योनीत पडला होता. जो त्या राक्षसाला मारून त्याच्या रक्ताचा टिळा स्वतःच्या कपाळावर आणि नगराच्या मुख्य दारावर लावील तो राजा होईल, असे भाकीत भर्तरीने पुन्हा त्या व्यापार वर्गाला सांगितले. हे सर्व विक्रमाने ऐकले. विक्रम मोठा धाडसी व शूर होता. त्याने रात्री अरण्यात जाऊन त्या राक्षसाचा शोध घेतला व त्याला ठार केले. तोच त्या मृतदेहातून चित्रमा गंधर्व बाहेर पडला व विक्रमाला राक्षसाच्या देहातील रत्नांची माहिती देऊन स्वर्गात गेला. विक्रमाला त्याचप्रमाणे वैदुर्य, चिंतामणी, हिरक व कामद अशी रत्ने मिळाली. त्याने राक्षसाच्या रक्ताचा टिळा कपाळावर लावला व तो लवकरात लवकर राज महाद्वारावर जाऊन तेथेही टिळा लावला. व्यापाऱ्यांजवळ त्याने भर्तरीची माहिती काढली, त्याची चौकशी केली, विचारपूस केली. तो वाटेत अरण्यात एकटा होता व त्याला आम्ही बरोबर घेतले आहे. त्याला पशुपक्ष्यांची भाषा समजते, मनुष्य मोठा अलौकिक आहे इत्यादी माहिती व्यापाऱ्यांनी विक्रमाला दिली. मग भर्तरीची व विक्रमाची भेट झाली. सर्वप्रथम विक्रमाने त्याच्याशी ओळख वाढवली व नंतर दोघांमध्ये स्नेहभाव निर्माण झाला. भर्तरीला व्यापाऱ्यांकडून काढून आपल्याजवळ घेण्यासाठी त्याने एक युक्ती योजली. एका जकात सेवकाकडून त्याने भर्तरीला त्याचा बंधू नगरात बोलावीत आहे असे सांगून त्याला पाठवा, असे नाते आहे म्हणून तुमच्या मालावर जकात माफ केली आहे असे व्यापाऱ्यांना सांगितले. भर्तरी त्याप्रमाणे काही दिवस आपल्याकडेच ठेवा, जकात मी भरेल असे सांगून त्याने भर्तरीला जकात्यांकडून घेऊन आपल्या घरी आणले. त्याला काही दिवस माझ्याकडे पाठवा, मी जकात मी भरीन असे सांगून त्याने भर्तरीला घरी राहायला आणले. जकातीच्या बदल्यात त्याने आपल्याजवळचे एक रत्न चौकीवर दिले. सत्यवतीला विक्रमाने सांगितले, हा भर्तरी मी याला भाऊ मानतो, तो पोरका आहे, त्याला मी आपल्याकडे राहायला ठेवणार आहे. भर्तरी याप्रमाणे विक्रमाकडे राहू लागला. फलश्रुती: या 26व्या अध्यायाच्या पठणाने गोहत्येचा दोष जाईल व मुले शत्रुतुल्य होणार नाहीत. हरिओम तत्सत.